मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ राहुल कलोती हे गेल्या तीन वर्षात फक्त सत्तेचाळीस दिवस कामावर आलेले आहेत आणि जर सरकारने दांडी बहादरांचा पुरस्कार देण्याचं जाहीर केलं तर नक्कीच त्यांना हा पुरस्कार दिला जाईल. मात्र गेल्या तीन वर्षात सरांवरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.
राहुल कलोती मुख्यमंत्र्यांचे मामे भाऊ. हे महाशय अमरावती जवळच्या अंजनगाव बारी गावातल्या प्राथमिक शाळेत शिक्षक आहेत, पण नावालाच, कारण कलोती सरांनी गेल्या तीन वर्षात फक्त सत्तेचाळीस वेळा शाळेची पायरी चढली आहे. पण मग बाकीचे दिवस ते कुठे होते असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल.
हो, मामे भाऊ का कोणी ऐकलं होतं नाव, हो कलोती म्हणून आहे. तर तो तो कधी येतं येते तो असा सुटीचा अर्ज टाकते न पुन्हा येते येते दोन दिवस तीन दिवस राहते, पुन्हा सुटीचा अर्ज टाकून देते.
काय म्हणाल तुम्ही अशा हे जे सुट्टे टाकतात त्याच्यावर नुकसान नाही होत?
नुकसान तर विद्यार्थ्याचं नुकसान आहे ना याच्यात. याच्यात त्यांना समजायला पाहिजे, आपण पगार घेऊन राहिलो गव्हर्नमेंटचा, गरज नाही नोकरीचे, राजीनामा देऊन मोकळं व्हावं, त्याच्या ठिकाणी दुसरा एखादा पोट भरण.
पाच व चार वर्ग आहे, तीन शिक्षक आहे, त्याच्यामुळे एक वर्ग वाऱ्यावर सुटलेला आहे आणि मुलांचं खूप नुकसान होत आहे, पिढी वाया जात आहे. त्याबद्दल आम्ही तुम्हाला आग्रह धरतो की त्यांच्यापर्यंत हे पोचवा, इथून बदली करून घ्या, बाकी आमचे काही म्हणणे नाही.
राहुल कलोती सर शाळेत येतातच तेच मुळी रजेचा अर्ज घेऊन, त्यानंतर पुन्हा गायब. ना मुख्यमंत्र्यांना कल्पना ना शिक्षण अधिकाऱ्यांना. पण आता मुख्यमंत्र्यांचेच मामे भाऊ आहेत म्हटल्यावर कारवाई तरी कशी करणार? त्यामुळे तीन वर्ष ही सगळी मनमानी शिक्षण विभाग सहन करतोय.
आणि फक्त महिन्यातून एक ते दोन वेळा त्यांची हजेरी असते. त्यानंतर ते महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये सुट्टीचा अर्ज टाकून ते रजेवर चालले जातात आणि नंतर ते शाळेमध्ये येण्याची त्यांची मनस्थिती राहत नाही. तर त्यांनी शाळा शाळेच्या विद्यार्थ्यांचं नुकसान केल्यापेक्षा स्वतः त्यांनी हे दुसरीकडे एक तर बदली करून घ्यायची, नाही तर आपल्या शिक्षण शिक्षणाचा शिक्षणाचा अधिकाराचा राजीनामा द्यावा, अशी आमची विनंती आहे.
अंजनगाव बारीत चार वर्ग आहेत आणि शिक्षक तीन, त्यामुळे एक वर्ग सध्या भगवान भरोसे आहे.
मागच्या वर्षी आलते आणि इतिहास, गणित, परिसर अभ्यास, मराठी हे शिकवलं.
किती दिवसात शिकवलं हे? किती दिवस झाले होते सर?
दोन तीन दिवस.
दोन तीन दिवसात शिकवलं.
हां.
त्या त्याच्यानंतर आले होते का?
आ त्याच्यानंतर नाही आले.
त्याच्यानंतर आले?
कलोती सर आम आले नाही म्हणून त्यांनी आम्हाला शिकवलंच नाही.
अं, काय काय आता कोण शिकवते?
आलते नाही काय गणित?
वानखडे आम आता आम्हाला वानखडे मॅडम शिकवते.
अं, कलोती सरांना बघितलं आहे का?
हो.
केव्हा आले होते?
एक वेळा ते मीटिंगला आले होते तेव्हा.
तुम्हाला शिकवलं का?
नाही.
तीन वर्षात कलोती सरांवर कारवाईला मुहूर्त न मिळालेले गटशिक्षण अधिकारी आता चौकशी सुरू असल्याचं सांगतायत. पण मुलांचं नुकसान कोण भरून देणार यावर त्यांच्याकडे उत्तर नाहीये.
मुख्यमंत्र्याचा मा- मामाचा मुलगा आहे म्हणून हे सर्व करताय का? काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही नाही, ते माझे कर्मचारी प्रथम आहेत, त्यानंतर ते कोण आहेत तर त्याचं असं नाही. माझे ते पहिले शिक्षक आहेत आमच्या पंचायत समितीचे आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून मी कुठलेही कुठलेही असतील ते लोक, कुठलेही कर्मचारी असेल तरी मी माझी चौकशी करणार आहे.
बढ़ेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया, काम चोरों की खैर नहीं, अशा लोकप्रिय घोषणा मोदी आणि फडणवीसांना प्रिय आहेत. किमान पोरांच्या तोंडाकडे बघून एकदा राहुल कलोती सरांवर ही कारवाईची हिंमत तावडे फडणवीसांनी दाखवावी म्हणजे झालं. शशांक चौरे, ABP MAJHA, अमरावती.
तर राहुल कलोती यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की शिक्षण सुधार समितीने आपले रजा अर्ज गहाळ केलेत.
त्या प्रवीण टलमलेंनी सर माझे जवळपास सहा ते सात अर्ज गायब केले शाळेतनं डायरेक्ट बिलकुल. मला माननीय मुख्याध्यापिका साहेबांनी मागच्या वेळेला जॉईन झाल्यानंतर मला म्हटलं की तुमचे तीन अर्ज जे ठेवलेले होते मी ते अर्ज दिसून नाही राहिले, ते अर्ज दिसून नाही राहिले. मॅडमनी माझ्यापासून डबल लिहून घेतले ते अर्ज. आणि मी तसं मग माननीय आमच्या ज्या बी डी ओ मॅडम आहे, बी ओ मॅडम आहे, त्यांना असं सांगितलं की बा, त्या म्हणे अरे बापरे तुमचे अर्ज असे कसे गाळून राहिले. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही म्हणे याच्यानंतर तुम्हाला रजेवर रजेवर असाल तर माननीय बी डी ओ साहेबांना भेटा म्हणे तुम्ही. तर मागच्या महिन्यात मी माननीय बी डी ओ साहेबांचीच अनुमती घेऊन रजेवर होतो आणि तसा मी अर्जसुद्धा दिलेला आहे. आणि माझ्या खिशात सध्या बी ओ मॅडम आणि बी डी ओ साहेबांच्या समक्ष मा माझी सुनावणी सुरू आहे सध्या, त्यांच्याजवळ माझं उत्तर आहे. आणि मी जर सर काही दोषी आढळलं तर त्याच्यावर त्यांनी माझ्यावर कारवाई करावी, याच्यात काही वादच नाही आहे.